आज माझ्या बाल्कनीमध्ये खारुताई आली होती आणि तिला मी बघितलं तर ती वर चढून गेली. इथे माझी आंघोळ झाली आहे आणि आता चहा चपातीची तयारी चालू आहे. तर रात्री मुलाने सांगितलं होतं की मम्मा उद्या चहा चपाती बनव, म्हणून आज चहा चपातीचा बेत केला आहे, कारण की माझ्या मिस्टरांना आणि छोट्या मुलाला खूप चहा चपाती आवडते. इथे कवळं ऊन आलं होतं म्हणून मस्त असं शूट केलं मी, कारण की आता आजच्या थंडीमध्ये हे कवळं ऊन खूप भारी वाटतं बघायला आणि ते फील करायला. इथे मुलाला चहा चपाती वाढली आणि इथे मी फ्रेश झाली आहे. नाश्ता झाल्याच्यानंतर मी नेहमी स्वतःला असं फ्रेश करून घेते, जेणेकरून माझा पूर्ण दिवस चांगला जातो. त्याच्यानंतर मग लागली मी स्वयंपाकाला आणि स्वयंपाकाला आज सोयाबीनची भाजी बनवणार आहे. तर सोयाबीनची भाजीची रेसिपी मी तुमच्याबरोबर आता शेअर करत आहे शॉर्टमध्ये. इथे मी कांदा, टमाटर, लसूण, अद्रक हे सगळं फ्राय करून घेते आणि त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकते. त्याच्यानंतर मग इथे मी सोयाबीनला मस्त मॅरिनेट करते, जसं आपण चिकनला करतो, दही, बरेच मसाले आपले घरचे आणि किचन किंग मसाला आणि आपलं चिकन मसाला, मीठ हे सगळं मिक्स करून त्याला चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छानपैकी मॅरिनेट होईल. तोपर्यंत इथे माझं वाटण होतं आहे. इथे वाटणामध्ये मी थोडंसं कढीपत्ता टाकला आहे, हिंग टाकते आणि पुन्हा हळद, चिकन मसाला आणि आपला हे काय किचन किंग मसाला आणि वाटण टाकून मिक्स करून छान त्याला तेल सुटूस तर मस्त फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीला तर्री येते. तर इथे तुम्ही बघितल्याप्रमाणे किचन किंग मसाला आणि चिकन मसाला मी थोडासा पुन्हा टाकला आहे. थोडाच टाकायचा आहे, कारण की ऑलरेडी आपण मॅरिनेट करताना सगळं टाकलं होतं. मोठ्या मुलाला ब्रेकफास्टला मी भाजी चपातीच दिली आहे, कारण की तो चहा चपाती खात नाही, म्हणून मग मला त्याच्यासाठी वेगळं काहीतरी बनवायला लागतं. तर मी त्याला आज म्हणाली डब्याचीच भाजी तू नाश्त्याला खा आणि असं त्याचा डब्बा टिफिन मी असं पॅक केला आहे, कारण की आता त्याला स्कूलला जायचं आहे म्हणून मी त्याचं रेडी करून घेते, कारण की छोट्या मुलाच्या आधी तो जातो. मग अशा प्रकारे त्याचा पहिला टिफिन मी पॅक करून देते त्याला. त्याच्या छोट्या मुलाला जायला वेळ होता स्कूलला, तर म्हणून घेतलं क्लिनिंगचे कामं करून घेऊया जेवढी जमेल तेवढी. तर मग आता इथे मी सगळं स्वच्छ करून घेते. हॉल मी क्लीन करणार आहे. आज बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे, आपला उपवास असणार आहे, म्हणून आजच क्लिनिंगचे कामं करून घेणार आहे, कारण की उद्या खूप घाई होते.
मी फरशीसुद्धा आदल्या दिवशी पुसून घेते. गुरुवारची मी फरशी पुसत नाही आणि परत केससुद्धा धुवत नाही. जर खूपच मला अर्जन्सी असेल तर मी धुते, पण असं मी टाळतेच बऱ्यापैकी. तर इथे मी सगळं क्लीन करून घेतलं आहे, जेणेकरून उद्या गुरुवारी मस्त आपलं वातावरण प्रसन्न वाटलं पाहिजे. आता मुलाची तयारी करून घेते, त्याला स्कूलला जायचं आहे म्हणून इथे त्याला सॉक्स वगैरे घालून घेते. त्याची तयारी तर झालीच आहे. तर रोजच्याप्रमाणे त्याला स्पेक्स पुसायला अजूनही जमत नाही. त्याचं स्प्रे, पाण्याचा जो स्प्रे आहे, त्याचं लिक्विड स्प्रे, ते त्याला बटन दाबता येत नाही. खूप बॅग हेवी असते म्हणून मी त्याला बोलते की पप्पांकडे देत जा, कारण की त्याची बॅग खूप हेवी असते. मग अशा प्रकारे आम्ही सगळं घाईघाईमध्ये निघतो. <laughs> त्याच्यानंतर त्याला बाय करायला पण कधी कधी वेळ नसतो, एवढं तिची घाई असते. आज मला काही वेळ मिळाला नाही फ्रूट्स खायला, म्हणून मुलगा गेल्यावर मग फ्रूट्स खाल्लं, कारण की मी नाश्ता झाल्याच्यानंतर आवळा ज्यूस घेते आणि आवळा ज्यूस घेतल्याच्यानंतर थोड्या वेळाने गॅप देऊन मी असं फ्रूट्स घेते. पण आज मला फ्रूट्स खायला पण वेळ झाला. त्याच्यानंतर मग आता मुलं गेले म्हणून माझं क्लिनिंगचं काम चालू केलं आहे, कारण की मी मुलं असताना क्लिनिंगचं काम करत नाही, कारण ते खूप पसारा करत असतात कंटिन्यू. म्हणजे ते पसारा नाही करत ॲक्च्युली, माझे मुलं खूप गुणी आहेत, पण त्यांचे बुक्स, त्यांचे शार्पनर, पेन्सिल, ते शार्प केलेलं वगैरे असं काही गोष्टी पडतात, तर त्या मी म्हणून मी असं ते गेल्यावरच असं घर क्लीन करते. आणि असं घर क्लीन झाल्याच्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर मग आज मी तुळशीला पाणी उशिरा टाकलं, कारण मी त्यांना सकाळी पूर्ण ऊन देते. आणि फायनली इथे माझी सगळी कामं झालेली आहे. दुपारच्या रेस्टनंतर एक्सरसाइज करून घेतले आहे आणि सगळे छोटी मोठी जी काही थोडंफार इकडे तिकडे सामान झालं असेल तर मी ते आवरून घेते, कारण की बत्तीच्या टायमाला मग ते आवरावरी नको. कपडे काढून घेतले आणि त्याच्यानंतर त्यांच्या घड्यासुद्धा करून घेतल्या आहे. इथे मी तिघांसाठी चहा ठेवला आहे, कारण मी तर चहा घेत नाही. मी सध्या बुलेट प्रूफ कॉफी घेते. संध्याकाळी मस्त असं पूजेचं सामान आणायला जायची तयारी सुरू झाली आहे. म्हणजे आता इथे मी माझं बास्केट, नेहमीचं बास्केट मी घेऊन असं मस्त पूजेचं सामान आणायला चालली आहे. इथे माझ्या घराजवळच आता बिल्डिंगच्या खाली इथे त्या मावशी बसतात ॲक्च्युली, तर त्यांच्याकडून मी सध्या सगळं काही घेते. ते मला रिझनेबल रेटमध्ये सध्या देत आहेत, म्हणून मला मार्केटमध्ये जायची गरज नाही पडत आहे.
असं बास्केटच द्यावं मला फुलं.
हां, हे ना ऑनलाईन घेतलेलं, आता खूप वर्ष झाले.
ऑनलाईन घेतलंय? थोडं मोठंच मागवते ऑनलाईन.
नाही, हे एवढंच भेटतं आणि ह्याच्यापेक्षा लहान भेटतं.
हा.
हां.
60.
ती येलो वाली. आणि ही कोणती फुलं येलो आहेत का ही?
हा.
मग मला ही कलरफुल एकदा कशा जास्त वाटतात.
हे एकदा, हे एकदा. किती झाले? 20, 6, 40, 60 आणि हे 80. तर बाहेर निघालो आणि पाणीपुरी नाही खाल्ली तर मजाच नाही राहणार आहे. उद्या उपवास आहे म्हणून मस्त पाणीपुरी खाल्ली. इथे मस्त फ्लेवरच्या पाणीपुरी मिळतात, म्हणजे जसं लसूण फ्लेवर, परत बरेच फ्लेवर आहे त्यांच्याकडे. त्याच्यानंतर मग थोडी भाजी घेतली, वाटाणे घेतले. वाटाणे स्वस्त व्हायला लागले तर सगळ्यांनी वाटाणे घ्या, पण भाज्या खूप महाग आहेत, कारण की ते सगळे भाजीवाले असेच म्हणतात की पावसामुळे खूप नुकसान झालेलं ना, कारण की अवकाळी पाऊस तसंच झाला ना, म्हणजे पाऊस काय थांबायला मागत नव्हता आणि त्याच्यामुळे खूप म्हणजे भाज्यांचं नुकसान झालं, त्याच्यामुळे भाज्या महाग आहेत. पण ठीक आहे, आता काय करणार, घ्यावा तर लागेलच. हे आमच्या इकडचे कॅटरसवाले आहेत. तिथे नुकतंच आमची ओळख चांगली असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जातो. ते नुकतंच गाणं गायला शिकत आहेत, तर ते बऱ्यापैकी आता चांगली प्रगती होत आहे, तर मे बी ते चांगली शिकतील. तर आता हे कुर्ते जे आहे ते मम्मीने तिथे मार्केटमध्ये सेल लागला होता, मग तिथून तिने ते घेतले आहेत. खूप छान कुर्त्या निघाल्या, पण तिला आता ते फिट होत आहे. आणि हा एक टॉप मला आवडला म्हणून मी सुद्धा घेतला आहे. होलसेलमध्ये तिथे खूप मस्त रिजनेबल रेटमध्ये ते लावले होते. घरी गेली आणि मस्त जेवण वगैरे करून सगळं आवरून घेतलं. जेवल्यानंतर मला असं पुसून घ्यायला आवडतं. त्याच्यानंतर भांडी कुंडी घासून सगळं किचन आवरून घेतलं, कारण की मला रात्री किचन साफ नसेल तर मला झोप येत नाही. म्हणून मग जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग असं किचन वगैरे आवरून घेते मी सगळं. त्याच्यानंतर जे काही मार्केटमधून सामान आणलं होतं त्याची सगळी आवरावरी करायची होती. पण त्याच्या आधी मी सगळे देवाची भांडी जी होती, देवाची पूजाची जी भांडी असतात ती सगळी स्वच्छ क्लीन करून पुसून वगैरे स्वच्छ ठेवली, कारण की उद्या उशीर होऊ नये म्हणून. मग त्याच्यानंतर ही ते असं मी बघा, हे माझ्याकडे टमाट्याचं बास्केट आहे, त्याच्यामध्ये मी मस्त असं टमाटे फिल करून ठेवते. मला क्वांटिटीमध्ये लागतं जास्त. त्याच्यानंतर मग उद्याची तयारी म्हणजे साबुदाणा भिजत घातला. आता हा साबुदाणा जो आहे तो खूप बारीक आहे, कारण तो आम्ही ऑनलाईन मागवलेला, तर आम्हाला त्याचं साईज कळाली नाही. पण आता करणार काय, म्हणून फेकू तर देऊ शकत नाही, म्हणून असं आम्ही आता ते जबरदस्ती खातो. काही वाईट टेस्ट लागत नाही, पण ती सवय नसल्यामुळे मुलांना आणि त्यांना काही आवडत नाही, पण मी तर खाते. त्याच्यानंतर मग आता पुन्हा टमाटे सगळे आवरून वगैरे सगळ्या भाज्या आवरून घेतल्या, कारण की उद्या घाई काहीच नको, आरामात सगळं झालं पाहिजे पूजेची तयारी. म्हणून भले मला उशीर झाला तरी चालेल, पण मी आज सगळं आदल्या दिवशी आवरून ठेवणार आहे. त्याच्यानंतर सगळं झालं आणि लाईट इथे बंद झाली किचनची.
चांगला कसला? चव घेत, मिटक्या मारत ओरपत औषध कोण घेतं?
तर असं मस्त कार्यक्रम बघत बघत मुलाची मस्त हेड मसाज करून दिली, कारण की तो असं स्वतःहून मी त्याला तयारी करायला लावते स्वतःची ना, म्हणजे ट्युशनला जाताना तर तो असं थेंबर तेल घेऊन असं असं चोळतं झालं, म्हणून मग आपल्यालाच काळजी घेतली पाहिजे. म्हणून वीकली वन डे तरी मी त्याच्या केसांना चांगला हेड मसाज करते.